पैसा कम नहीं, फिनिशिंग फिनिशिंग मेरे को ऐसे ही मांगता है क्या?
हाँ, देख.
देख.
जो तू मेरे को फोटो भेजेगा, मैं वही कलर करूंगा.
हाँ, अच्छा, देख, तू बोलेगा बच्चे लोग ने मेरे को जान खाई ले, बरोबर पैसा नहीं दिया, मैं बरोबर नहीं लगा ऐसा.
नाही नाही, असं नाही करते, असं नाही करत.
काय बोलताय शेठ? मूर्ती कुठली फायनल झाली आपली?
तू हे शेठ.
बोल बोल तर तू बोल.
काय?
मूर्ती मूर्ती आपली कुठली फायनल आहे म्हणजे तुला कुठली आवडले?
तर तीन सजेशन केले पोटा पोरांनी, तर त्यातली एक घेऊया ना आपण कुठली तर भारी.
हा, कुठली? रामची का चिंतामणी का ती धोतीवाली?
सजेस्ट तर ते लोक चिंतामणी करतात, ते चिंतामणी बघू.
ठीक आहे. तर काय मित्रांनो, कसे आहात? खूप दिवसांनी आपला ब्लॉग आलाय. तर आम्ही आलोय गणपती बुक करायला. तर दोन तीन आम्ही मूर्त्या बघितल्या, पण आम्हाला काही आवडल्या नाही. म्हणजे आमची एक फिक्स होती रामची. मग आता दुसऱ्या शॉपमध्ये आलोय गणपती बघायला. तर एक तीन मूर्त्या बुक झाल्यात आपल्या, चिंतामणी, एक ती धोतीवाली, अजून एक रामची. अं, आम्हाला आम्ही खूप चॉईस केले, रामची आवडलेली, पण अं, चिंतामणी जर आम्हाला खूप बेटर वाटले. म्हणून आता आम्ही उद्या येऊन बुकिंग करणार आहे. तर उद्या हा ब्लॉग आपला कंटिन्यू राहील, फक्त आगमनाचा ब्लॉग आपला वेगळा राहणार आहे. तर त्यासाठी ॲक्टिव्ह राहा. अजून खूप दिवसांनी ब्लॉग आला आहे आपला. तर अं, असे गणपतीचे जेवढे सात दिवस आहेत तेवढे सात दिवस आपले ब्लॉग कंटिन्यू येतील. तर हा माझा हाय पोरं आहे बघा.
एक नहीं, दो बुकिंग है उसमें का इसका इसने भी लिया है बुकिंग.
पाँच पाँच दिन में आएगा, उन लोग को भगाने का नहीं है.
आपली murti book झाली, ही वाली murti book झाली. ठीक आहे.
या महिन्याच्या एंडिंगला
अं, आता ब्लॉग येईल दोन दिवसांनी, बघू तेव्हा तेव्हा एडिटिंगमध्ये नाही का टाईम लागेल थोडा.
या महिन्याच्या एंडिंगला
आता वेगळा ब्लॉग होईल, थोडे दोन तीन ब्लॉग येतील याच्यामध्ये आधोमध्ये आले तर. ठीक. आपली मूर्ती आहे ही.
ये प्राइस के ऊपर.
हा थोडा सिंहासन थोडा वरती होणार आहे. हे पोरांचं डिस्कशन चालू आहे.
चालू है, चालू. स्पॉन्सर भी नहीं है, स्पॉन्सर कर रहे हैं. भगवान की तू गुस्सा बिस्सा होएगा, किसका गुस्सा मूर्ति में निकालेगा? नहीं भाई, इन लोगों ने
वो और वो कटिंग किया है ना, वो अच्छे से हमको सिंहासन ऊपर चाहिए क्या वो?
अच्छा ठीक है, वो करके देता हूँ.
हाँ, पर अच्छे से करके देने का क्या?
अच्छे से कलर कलर भी अच्छा का फिनिशिंग है ना, फिनिशिंग हार्ड वाला कर और डायमंड वायमंड तेरे को जिधर मांगता ना उधर ही लगा तेरे, मतलब
वो एकदम ओवर भी मत लगा.
नॉर्मली.
सूट होना मांगता, मतलब सिंपल, ज्यादा भी ओवर नहीं मांगता,
एकदम भी जगह नहीं करने का.
किती द्यायची?
सिंपल दिखेगा ना मूर्ति भाई.
पाचशे आहेत माझ्याकडं.
ज्यादा भी डायमंड मत लगा.
नहीं, ज़्यादा लगाता ही नहीं.
तर आपली गणपतीची murti book झालेली आहे, फुल फायनल झालंय. एक मोठी मूर्ती आणि एक छोटी मूर्ती. पावत्यांचं आजपासून पोरांना वर्गणी मागायला पाठवेल. अजून आज किंवा उद्या आपला हा व्लॉग येईल. काय नाही, खूप आता एक्साइटमेंट आहे आपल्या बाप्पांची. तर तेच आता स्टुडिओवर बसलेलो, थोडंफार काम करत होतो. कोणी काय काय हिसाब आपला गणपतीमध्ये लागणार आहे, खर्च किती आपला होणार आहे त्या हिसाब करत होतो मी. तेच बोललो आपला व्लॉग बनवावा. आज किंवा उद्या आपला येऊन जाईल व्लॉग. ठीक आहे मग चालेल. हे बघा, हे आपले ह्याच्यामध्ये थोडेफार चेंजेस केलेत. एक इकडे एक, अजून आपला लोगो, अजून हा आपला लेटर पॅड. शी आता आपल्याला परमिशन भेटणार आहे ह्या लेटर पॅडवरती ते. अजून हा आपला स्टुडिओ, याला थोडा अपग्रेड करायचा आहे. थोडाफार अपग्रेड केला ना थोडंशी. तर आपल्याला व्लॉग आवडला असेल तर लाईक, सबस्क्राईब अजून शेअर करा. अजून खूपच लवकर आपला डेकोरेशनचा व्लॉग येणार आहे. अजून काय काय आपली जी प्रोसेस होईल ते होणार आहे. अजून गणपतीचे सात दिवस सात व्लॉग कंटिन्यू येणार आहेत. यावर्षी जरा खूप एक्स एक्साइटमेंट आहे आपल्याला. तर चला, आवडला असेल तर लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा.